News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
प्रहार करिअर अकॅडमी आदरणीय बच्चू कडू साहेब यांच्या प्रेरणेतून जी सुरुवात झाली, या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय पवारसाहेब, संचालक मेजर विनोद सिंग परदेशी साहेब, सगळ्यांच्या प्रयत्नातून, त्याचबरोबर सर्व सेवा करणारी सर्व टीम यांच्या प्रयत्नातून हे छोटंसं लावलेलं रोपटं या पाच वर्षामध्ये खूप मोठं रूप त्याने धारण केलेलं आहे. परंतु या ठिकाणी अगदी इमानदारीनं सेवा, विद्यार्थ्यांची काळजी ही घेतली जाते. विद्यार्थ्यांच्या शरीराकडं लक्ष, त्यांची मैदानी चाचणी, लेखी चाचणी, त्या होणारा त्याची प्रगती यावर बारकाईनं लक्ष दिलं जातं. विशेष करून विद्यार्थ्यांना चांगले संस्कार घडवण्याचं कार्य या ठिकाणी केलं जातं. कारण योग्यतेला आकार द्यायचा हे आमचं फिक्स ठरलेलं आहे. ते आमच्या संस्थेचं ब्रीदवाक्य आहे, आम्ही तुमच्या योग्यतेला आकार देतो. आणि तेच आम्ही डोळ्यासमोर ठेवून बच्चूभाऊंकडून प्रेरणा घेऊन सातत्याने हे कार्य करत राहतो. एक प्राचार्य या नात्याने मी सर्व टीमला पण त्याच पद्धतीने प्रबोधित करीत असतो की काम चांगल्या रीतीने होणं गरजेचं आहे. शंभर टक्के आपल्याला रिझल्ट द्यायचा आहे. आलेल्या सर्व गोरगरीब, सामान्य शेतकरी, मजूर यांचे ज्या मुलं आहेत या मुलांना आपल्याला योग्य न्याय द्यायचा आहे आणि त्यातूनच हे रोपटं आता वाढत वाढत चाललेलं आहे आणि हे कार्य असंच सदोदित पुढे चालू राहील अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
जय हिंद. संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. हे बच्चू भाऊ पण हेच म्हणतात. खरं तर या ठिकाणी आपण या बाईटच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बघा, शेतकरी बांधवांनी, दिव्यांग बांधवांनी पण बाईट दिली, ते पालक आहेत. आणि या ठिकाणी वर्दीधारी आदरणीय पोलीस कॉन्स्टेबल साहेब आहेत, हवालदार साहेब आणि माजी सैनिक आहेत दोघं, आणि दोघं पोलीसमध्ये पण भरती झाले आहेत. यांचे पाल्य, सगळ्यांचे पाल्य ते शिकतात. हे शेकडो पालक या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आताच पवार साहेबांनी सांगितलं का आम्ही तुमच्या योग्यतेला आकार देतो, आपल्या मुलाची जी योग्यता आहे त्याला आकार देण्याचं काम आमचं आहे. या ठिकाणी गरीब तर गरीब, अनाथ, दिव्यांग बांधवांचे मुलं पण असतात आणि चांगले चांगले पोलीस कॉन्स्टेबल असेल, ॲडव्होकेट असेल आणि डॉक्टरांचे सुद्धा मुलं या ठिकाणी शिकतायत. म्हणजे सांगायचं तात्पर्य, शिक्षण हा वाघिणीचं दूध असतो, परंतु दूध पाजण्याची मानसिकता आणि कोणत्या क्लॅरिटीने आणि किती ताकदीने आम्ही पाजतो ते फार महत्त्वाचं आहे. शिक्षण फार महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कलमाच्या माध्यमातून जे घटना लिहिली त्याच्या आधारित मानवाधिकार भेटलेले. त्याच पद्धतीने या ठिकाणी सगळे शेतकरी बांधवांचे पाल्यांना सॉरी पालकांना मी या ठिकाणी नतमस्तक होतो. या ठिकाणी दलाली, एजंटगिरी, भडवेगिरी बिलकुल चालत नाही. मी स्वतः माजी सैनिक आहे, माझा मोठा भाऊ माजी सैनिक आहे, पण आई वडील शेतकरी आहेत. आम्हाला काहीतरी आमच्यावर ऋण आहे, ते ऋण फेडायचं आहे. सैनिकमधून रिटायर झाल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवाचा मुला बेरोजगार फिरता कामा नये.
तुकार फिरता कामा नये, नशेच्या आहारी जाता कामा नये, मोबाईलच्या आधारी जाता कामा नये. म्हणून हे दहावीच्या नंतर भरती झाल्यावर, सॉरी दहावी पास झाल्यावर अकरावी बारावी माननीय लोकनायक बच्चूभाऊ कडू ज्युनियर कॉलेज अकरावी बारावी सहित अकॅडमी जॉईन केली जाते. हे जे पालक आलेले आहेत यांनी जे सांगितलंय, या दोन वर्ष जो असतो हा दोन वर्ष खरं तर जीवनाचा टर्निंग पॉईंट असतो, करिअरचा टर्निंग पॉईंट असतो. या दोन वर्षामध्ये अकरावी बारावी सायन्स कॉमर्स आर्ट्स सहित career army police air force navy staff selection railway police forest विभाग आरोग्य विभाग आणि स्पर्धा परीक्षा विविध प्रकारचे क्षेत्र आहेत. दहावी फेलवाले मुलं सुद्धा भरती होतात, सातवी पासवाले सुद्धा भरती होतात, ग्रॅज्युएटवाले सुद्धा, बारावी सायन्सवाले सुद्धा आणि दहावी पासवाले सुद्धा. त्या त्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी टेक्निकल नॉन टेक्निकल हे ट्रेड असतात. म्हणून मुलगा खाली हात जाऊच शकत नाही. फक्त दोन वर्ष वेळ आई वडिलांनी आम्हाला वेळ द्यायला पाहिजे, ताकद द्यायला पाहिजे. मानसिकता आमची कधी खासवलं जाणार नाही, म्हणून आपण सुट्टी घेता कामा नये. याच्यासाठी आज या ठिकाणी पालकांना बोलवलंय. आपण थोड्याच वेळात बघणार आहे. प्रत्येक मुलाची फाईल डिस्प्ले केलेली आहे. वर्षभरात सहा महिन्यात त्यांनी ग्राउंडमध्ये काय प्रोग्रेस झाली, रिटर्नमध्ये म्हणजे लेखी परीक्षेमध्ये काय तयार झाली, वजन किती कमी झालंय, वजन किती वाढलंय, त्याची हाईट किती, उंची किती वाढली, लॉंग जम्प किती, सोळाशे मीटरचं ज्यावेळेस भरती झाला मुलगा त्यावेळेस त्या सोळाशे मीटरचं टायमिंग त्याचं बारा मिनिटात येत होतं, आज सहा मिनिटात येतो, पाच मिनिटात येतो, पाच मिनिटं एकोणसाठ आणि प- एक पाच मिनिटं पंचावन्न सेकंदमध्ये मुली वीस वीस मिनिटामध्ये पाच पाच किलोमीटर धावून येत. हे कसं काय होतं? सातत्य. आणि जो मुलगा सातत्य ट्रेनिंग करणार त्याचंच करिअर बनतं. कारण नोकरी सोपी नाही आणि अवघड पण नाही. फक्त सैन्यामध्ये ज्या पद्धती म्हणतात, किसी भी काम को करने से पहले कानून और तरतीब से अगर किया जाए तो वो काम सही होगा, अच्छा होगा, जल्दी होगा. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या पाल्याचं नियोजन करायचंय. म्हणून सगळ्यांना आव्हान करतोय आणि सगळ्यांना विनंती करतोय, आज प्रजासत्ताक दिन आहे सव्वीस जानेवारी. सगळ्यांना भारतवासियांना, आजी माजी सैनिकांना, शेतकरी बांधवांना, दिव्यांग बांधवांना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. वंदे मातरम. भारत माता की जय. सर
आहे. कागद खाली नाही टाकायच्या सगळ्याचे.
सर एक मिनिट. राहू दे, राहू दे.
थोडा वेळ माईक मध्ये बोलू नका, लाईव्ह चालू आहे.
ठीक आहे, ओके. अ, माझं नाव संदीप गोरे. मी आर्मीतून रिटायर्ड होऊन आता पोलीसमध्ये जॉब करतो आहे, महाराष्ट्र पोलीसमध्ये, नगरमध्येच आहे मी, अहमदनगरमध्ये. तर अ, प्रहार करिअर अकॅडमीशी माझा संपर्क या अनुषंगाने आला की माझा मुलगा बारावी झाल्यानंतर काय करायचं काय करायचं हा प्रश्न पडला होता माझ्यासमोर. तेव्हा मी बरंचसं फिरलो, सर्व अकॅडमी चेक केल्या. त्याच्यानंतर प्रहार क अकॅडमीकडे आलो. त्यानंतर मी परदेशी सरांना भेटलो, त्यांच्याशी बोललो. दोन मिटिंग ज्यावेळेस आमचं झालं त्याच्यानंतर मला थोडं सॅटिस्फाईड झालं आणि अं, मी माझ्या मुलाला इथं भरती केलं. म्हणजे आत्ता चार महिने झाले माझा मुलगा इथं आहे आणि त्याचं अं, वागणं, बिहेवियर म्हणजे सर्वांमध्ये बदल झालेला आहे. त्या आणि इथं प- मेहनत पण भरपूर घेत आहेत.
अभिमान वाटतो मला की माझा मुलगा प्रहार करिअर अकॅडमीमध्ये ट्रेनिंग करतो आहे आणि त्याला शिस्त पण लागलेली आहे आणि रिझल्ट पण चांगला आहे. सुरुवातीला मला म्हणजे मन माझं धाकधूक होत होतं की मी मुलाला इथं अकॅडमीमध्ये टाकू की नको टाकू, परंतु माझे मित्र पण होते, माझ्याबरोबर आले होते, त्यांच्या मा त्यांचा पण मी सल्ला घेतला. त्याच्यानंतर सरांशी बोललो, त्याच्यानंतर मग मी इथं मुलाला ॲडमिशन दिलेलं आहे. आणि आज मी इथं एवढा भारी कार्यक्रम अटेंड केलेला आहे गणतंत्र दिवसाचा. खूप अभिमान वाटला मला की प्रहार करिअर अकॅडमीशी माझा संबंध आलेला आहे. Thank you, धन्यवाद.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.